श्री गुरुदेव दत्त. तर मोराळेला खूप लोक जाऊन आलेले आहेत आणि मोराळेला जाऊन आल्यानंतर morale भक्ती मार्गानंतर अजून पण त्रास आहे आणि नवरा दारू पितो, नवरा जास्त दारू पित आहे असं वाटत आहे. तर त्या सगळ्या ताईंना मला एक गोष्ट सांगायचं आहे. जर मोराळेला जाऊन आल्यानंतर नवरा जास्त केला असेल तर आपण नेगेटिव्ह विचार करू नये. आता सगळ्यांना एक गोष्ट माहितीच आहे की दिवा जास्त जोरात लागल्यानंतर ते लवकर संपते, त्याच्यातील तेल लवकर संपते. जर दिवा शांतपणे चालू असेल तर ते खूप वेळ टिकते, खूप वेळ चालते, असंच ते सगळ्यांना माहितीच आहे. तसंच हे पण आहे. आता मोराळेला जाऊन आल्यानंतर हे जास्त झालेलं आहे असं तुम्हाला वाटत असेल तर प्लीज तसं समजू नका, नेगेटिव्ह विचार करू नका, पॉझिटिव्ह विचार करा. कारण ते दिव्यावरूनच तुम्ही समजून घ्या की ते जास्त झालं असेल तर ते लवकरच संपुष्टात येणार आहे. आता दारूसुद्धा जास्त झाला आहे तर ते लवकरच संपुष्टात येणार आहे, त्याची लिमिट संपणार आहे. तर आपण जाऊन आल्यानंतरसुद्धा काही होत नाही आहे असं समजून जर भक्तिमार्ग सोडलो तर अजून जरा जास्त त्रास होणार. तर आपले भोग अजून संपलेले नाहीत, अजून थोडे भोग आहेत, ते दत्तभक्ती मार्गानंतर कमी होणार हे समजून घ्या. तुम्हाला जास्त पुढं त्रास होऊ नये, तुमचे भोग लवकरच संपुष्टात येण्यासाठीच तुम्हाला datt maharaj बोलवून घेतलेले असतात. त्यामुळं तुम्ही भक्तिमार्ग सोडू नका, तुम्ही कंटिन्यू चालू ठेवा आणि दत्त महाराजांवर विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, खचून जाऊ नका, धीर सोडू नका. जेव्हा आपलं भक्तिमार्ग जास्त होईल आणि दत्त महाराजांना आपली सेवा आवडेल आणि आपण जे अंतःकरणातून करतो ते त्यांच्यापर्यंत पोहोचेल, तर ते लवकरच आपले भोग संपवतील आणि लवकरच आपलं कल्याण करतील, एवढं विश्वास ठेवा. जर आपण भक्तिमार्ग सोडलो तर आपण त्यांची सेवा केलो नाही तर datt maharaj तर तसं म्हणजे काय समजणार. दत्त महाराजांची म्हणजे दत्त महाराजांचं भक्त होणं पण एवढं सोपं नाही. datt maharaj पण खूप परीक्षा बघतात, परीक्षा घेतात आणि त्या परीक्षेत आपण पास व्हायला पाहिजे. आणि एकदमच सगळ्या गोष्टी घडणं सोपं नाही, एकदमच सगळ्या गोष्टी घडत नाहीत, त्याला आपण प्रयत्न करावा लागते, भक्तिमार्ग करावा लागते आणि दत्त महाराजांच्या परीक्षेला आपण सामोरं जावं लागते. आणि आपण दत्त महाराजांवर सोडून द्यायचं की datt maharaj आहेत, ते बघतील म्हणून, आणि आपण भक्तिमार्ग कंटिन्यू करायचं.
आपण त्यांच्यासमोर भक्तिमार्ग चालू ठेवायचं, कारण त्यांनाच वाटायला पाहिजे की आपण चुकीचं करतोय. मग आपलं म्हणजे भक्तिमार्ग बघून ते पण भक्तिमार्गाला लागायला पाहिजेत. आणि आपणच फक्त केलं तर कसं होणार, त्यांनी पण भक्तिमार्ग करायला पाहिजे. त्यांना सारखं ते त्या ठिकाणी घेऊन जायला पाहिजे, ते बघायला पाहिजे. तर त्यांना पण वाटायला पाहिजे आपण पण भक्तिमार्ग केलं पाहिजे. फक्त आपणच भक्तिमार्ग करत राहिलो तर त्यांच्यावर काही म्हणजे जास्त इफेक्ट होणार नाही. ते स्वतः पण करायला पाहिजे, असं आपण प्रयत्न करायचं. त्यांच्यासमोर आपण बसून टाकायचं, त्यांचं तेच म्हणजे समजून घ्यायला पाहिजेत. दत्त महाराजांनाच प्रार्थना करायचं की मला तुमची सेवा करायचं आहे, अभिषेक सेवा करायचा आहे आणि दारू ह्यांची लवकरात लवकर बंद होऊ द्या, लवकर त्यांचं म्हणजे दारू सुटू द्या, असं आपणच प्रार्थना करायचं. आता माझ्याबद्दल सांगते. माझा पण नवरा गव्हर्मेंट जॉब करतो, तरी पण तो दारू पितो आणि तिथं जाऊन आल्यानंतर जास्त, आता त्याचं जास्तच पितो, अगोदरपासून पित असेल माहीत नाही. मी इथं माहेरी असल्यामुळे तिकडं तो दारू पित असल्यामुळे, मारत असल्यामुळे मी इथं राहिले आणि माझ्यामध्ये असुरी शक्ती होते. मग तिथं असुरी शक्ती असल्यामुळे जास्तीत जास्त आम्हाला त्रास होणार आणि काय काय त्रास होत होतं आणि असुरी शक्तीमुळं काय काय घडलं ते मी व्हिडिओ शेअर करते तुम्हाला, माझी स्टोरी शेअर करते. तर तुम्हालाच वाटेल की किती त्रास होते असुरी शक्तींचं, कुठं कुठं आणि काय काय त्रास होते. तर आता पण नवरा जास्त दारू पितो, पण मी खचून गेले नाही. मला माहिती आहे दत्त महाराजांवर माझा पूर्ण विश्वास आहे. एक ना एक दिवस हे सगळं कल्याण होणार आहे. आपण एवढं भक्तिमार्ग चालू केलो आहे तर सेवा करतो आहे तर datt maharaj ते पण संपुष्टात आणतील. आपण जरा वेळ द्यायला पाहिजे आणि datt maharaj आपली परीक्षा घेतात, त्यात आपण पास व्हायला पाहिजे. कारण काही झालं नाही, काही होत नाही म्हणून आपण बसलो तर काहीच होणार नाही. मग आपण आपली भक्तिमार्ग डळमळीत आहे असं दत्त महाराजांना वाटेल. पूर्ण ठामपणे आपण भक्तिमार्ग चालू ठेवायचं आणि पूर्ण दत्त महाराजांवर पूर्ण सोडून द्यायचं. तर सगळ्या ताईंना माझी रिक्वेस्ट आहे, धीर सोडू नका, खचून जाऊ नका, वेळ द्या आणि दत्त महाराजांची सेवा चालू ठेवा, भक्तिमार्ग चालू ठेवा. मनापासून आणि अंतःकरणातून प्रार्थना करा. काहीही होत नाही म्हणून प्लीज स्टॉप करू नका. खरंच एक ना एक दिवस datt maharaj कल्याण करतील, एवढा पूर्ण विश्वास त्यांच्यावर ठेवा. दत्त भक्तिमार्ग चालू केल्यानंतर वाईट गोष्टी लवकर संपुष्टात येतात आणि चांगल्या गोष्टी घडतात. त्याला पण वेळ लागते. सगळे एकदमच म्हणजे संपुष्टात येत नाहीत. एक एक गोष्टी संपुष्टात येणार आणि चांगल्या गोष्टी घडत जाणार. फक्त आपल्याला वेळ द्यावा लागणार आणि वाट बघावी लागणार आणि आपली भक्तिमार्ग जास्त व्हायला पाहिजे.